हे भाऊ, माझं नाव गाळू
मोहन देऊ चव्हाण.
गाळू.
आपण तीन मिनिट घेतला तरी चालेल, कारण बरेचसे लोकांची मनोगत ते कॅन्सल म्हणजे आले नाही, त्यामुळे त्यांचा वेळ तुम्ही घेऊ शकता आणि बोला.
माझं नाव मोहन देऊ चव्हाण. Vengurla Patkar हायस्कूलला आठवी ते दहावी पर्यंत होतो. पहिला अ मध्ये, नंतर ड मध्ये. दहावी ड मध्ये फक्त ओळखीचे दोन तीन सदस्य आता त्यावेळी होते, गेल्या वर्षी इले तेव्हा. जानसू एक, तांडेल त्यांचे वडील आणि एक दोन चेहरे असे. तो वर्ग मित्र आम्ही इथे इल्यानंतर समजलो, ऍडव्होकेट. तोपर्यंत माहितीच नाही आम्ही Vengurla त असताना. आठ नऊ वर्ष Vengurla प्रोफेशनला होतो तेव्हा त्याची माझी ओळख होती खूपच, परंतु माहित नाही आम्ही शाळेमध्ये एकत्र होतो वगैरे. ते जेव्हा गेल्या वर्षी गेट टुगेदर झाला झाला तेव्हा मग आमका समजलं की आम्ही दोघे एकाच बॅचचे असतो दहावीमध्ये वगैरे ते. त्यानंतर मग शहनाची ओळख झाली गेट टुगेदरला. त्यानंतर गुलशन रत्नागिरी गेल्यानंतर समजला, तिथे त्याची ओळख झाली. बकरा मटणाची बकरा बिर्याणी घालते म्हणून सांगितलं, मग शेवटपर्यंत घालूक नाही, त्याच्यामुळे ती रवली असा उद्या आली ती केव्हा तरी ती परतफेड करू हवी. दोन मुलगे मला आहेत, एक इलेक्ट्रिकल बी आहे, दुसरा बीएससी ॲग्री आहे. इलेक्ट्रिकल बी बी वाला जॉबला आहे आचऱ्याला अदानी ग्रुपला, आणि बारका बीएससी ॲग्री वाला एमपीएससी चा अभ्यास करतो आहे, बघू आता पुढे. मी सध्या पोलीस उपनिरीक्षक म्हणून कणकवली उपविभागामध्ये डिव्हिजन ऑफिसला आहे. रत्नागिरीमध्ये सहा महिने इलेक्शनच्या वेळी आम्हाला इथून टाकलं होतं बदलून, कारण जिल्ह्यात अधिकारी ठेवत नाही इलेक्शनला विधानसभेच्या तिकडे, त्यामुळे ट्रान्सफर झाली होती सहा महिने. आता गेल्या दीड महिन्यापूर्वी आलोय बदलून इथे कणकवलीला. आठवण अशी काय नाही, फक्त पांढरो पांढरो मित्र आमचो, त्याच्यासोबत आम्ही पासून चालायचे जाताना बोर्डिंग मध्ये, तेवढी फक्त आठवण होती. अं, जयंत भाटिया आणि पांढरे पांढरे केस, पांढरो पांढरो माणूस, तो फक्त कायम लक्षात राहिलो. हा, तो पुढे मी मागे चालायचो, फास्ट चालत होतो, खूप फास्ट. आणि त्यासोबत एक कोणतरी होतो त्याच्यासोबत मित्र, पण तो मला आठवत नाही त्यावेळी. बाकी आमचं काय मैत्रिणीचा काय विषय नसल्यामुळे काय कोणाची ओळख बिळख काय नाही. आमचा काम, अभ्यास आणि आमचा बोर्डिंग तेवढाच आमचा लाईफ होता छोटासा, आणि त्याच्यामुळे काय जास्त हे मित्रमैत्रिणी काय तेवढं नव्हते त्यावेळी झाले. वर्गापुरती फक्त मस्ती केली, वर्ग संपलो, विषय संपलो असा. बाकी सांगण्याचं तसं विशेष काय नाही.
गेल्या वर्षी मी एक मनोगत व्यक्त केलं होतं की सर्वांनी एकत्रपणे काही रक्कम वगैरे काढून अशा गरजूंना मदत करावी म्हणून. तर ते आमचे भूषण नाबर वगैरे, Shirish वगैरे या लोकांनी ती गोष्ट मनावर घेतली. काही आपल्या अडचणीच्या मित्रमैत्रिणींना थोडीफार यथाशक्ती मदत केली. मला खूप बरं वाटलं. अजूनही अजून आपण काही करू शकत असू तर अजूनही काही प्रयत्न करून पुढे करण्यासाठी नियोजन करूया असं मला वाटतं. एवढं दोन शब्द मनोगत व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. खूप सुंदर विचार आपण मांडलेत आणि गरजूंना काही मदत करायची हे फार चांगला संकल्प तुम्ही राबवत आहात आणि तसं मदत पण केलेली, त्यामुळे तुमच्या ग्रुपचा पुन्हा एकदा मनपूर्वक आभार आणि धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या पुन्हा तुमच्या ग्रुपसाठी धन्यवाद.